नाशिक सहाराष्ट्रातील दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री फिर्यादी अक्षय साहेबराव केदार यास आरोपी सुरेश खंडारे यश गरुड दुर्गेश तसेच यश दंडगवाळ यांनी नारायण बापू नगर जेल रोड नाशिक इथं फिर्यादी यांना जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी रॉड तसंच धारदार शस्त्रांना डोक्यावर कमरेवर तसंच हातावर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला फिर्यादी हे बेशुद्ध पडल्याने त्यांच्यावर जयराम हॉस्पिटल नाशिक रोड इथं औषधोपचार करण्यात आले म्हणून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याकरता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केलं होतं गुना लपवन तसस हा गुन्हा घडल्यापासून आपल्या अस्तित्व लपवून तसंच पेहराव बदलून फिरणारा फरार आरोपी यश दंडगवाळ हा उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील दसक जलरोड परिसरात येणार असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत तसंच अक्षय गांगुडे यांना मिळाली असता सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवलदार विजय सूर्यवंशी गणेश भागवत अक्षय गांगुर्डे यांनी दशक जलरोड परिसरात आरोपी पकडण्यासाठी सापळा लावला असता बाईजी आरोपी महेश दंडगवाळ वय बावीस वर्ष राहणार फ्लॅट नंबर चौदा गणेश अपार्टमेंट करंजकर नगर दसक रोड नाशिक हा त्याच्या राहत्या घराच्या परिसरात दिसून आल्यानं त्यास पोलिसांची चाहूल लागताच तो पळून जात असताना पोलीस पथकानं त्याचा पाठलाग करून शितापीनं ताब्यात घेतला पकडलेल्या आरोपीकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यानं फिर्यादी यांना धारदार हत्यारानं मारहाण केल्याची कबुली दिल्यानं त्यास पुढील तपासाकामी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बचाव सहायक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहायक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस उपनिरीक्षक मलंगा गुंजाळ विजय सूर्यवंशी अशय गांगुडे गणेश भागवत राजेश राठोड अशोक आघाव सुनील आडके निवृत्तीमाळी सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली